तर मैत्रिणींनो, मी शरयू, माझ्या पुणेरी पंगतमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे नाचणी तांदूळ पापड. तर बघूया रेसिपी. तर एका पॅनमध्ये मी 3 वाट्या पाणी गरम केलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, तसंच ओवा 1 चमचा, तीळ 1 चमचा घातलेला आहे. तसंच यामध्ये घालायचं आहे 1 चमचा पापडखार. आता मिश्रण चांगलं उकळल्यानंतर तर थोडंसं मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आता मी घालणार आहे नाचणीचं 1 वाटी. मी 1 वाटी नाचणीचं पीठ आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घालणार आहे. दोन्ही पीठं मी चाळून घेतलेली आहेत. आधी नाचणीचं पीठ घातलेलं आहे आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता थोडंसं आपण थांबायचं आहे आणि पाणी वर आलं की मग याला मिक्स करायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे याला, जेणेकरून ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी राहणार नाहीत. एकसारखं हलवल्यामुळे हे खाली लागणार नाही पीठ. पापड करायला अतिशय सोपे आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. आता हे चांगलं मी एकजीव केलेलं आहे. आता याच्यावरती मी लीड लावून ह्याला 5 ते 10 मिनटं वाफ देणार आहे. 5 ते 10 मिनटांनी हे काढून गॅस बंद केला आहे आणि दुसऱ्या ताटामध्ये आता हे मळून घ्यायचं आहे. ह्याला चांगलं गरम असल्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी याला एका वाटीच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने ह्याला एकजीव करत आहे, जेणेकरून ह्याच्यातल्या गाठी ह्या सगळ्या फुटून पीठ हे एकजीव मळायचं आहे. आता पीठ बऱ्यापैकी गार झालेलं आहे, तर आपण त्याला हातानेसुद्धा चांगलं मळून घेऊ शकतो किंवा हाताला पाण्याचा वापर करून ह्याला आपण मळायचं. तुम्ही बघू शकता छान आता मळलेलं आहे आणि पीठ छान तयार झालेलं आहे. दोन्ही हातांनी चांगलं मळून घेऊया. तुम्ही बघू शकता पीठ अजिबात हाताला चिकटलेलं नाही. अशा प्रकारे आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता माझ्याकडे एक पुरीचं मशीन आहे, तर ते मशीन घेऊन एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. त्यात थोडंसं तेल लावायचं आणि एक गोळा त्यामध्ये ठेवून त्या मशीनच्या साहाय्याने याचे पापड करायचे. तर 2 वाट्यामध्ये म्हणजे बरेचसे 30 ते 40 पापड झालेले आहेत. ह्याला 2 ते 3 दिवस चांगलं कडक उन्हात वाळवायचं आणि तेलामध्ये तुम्ही बघू शकता कडक तेल करून याच्यामध्ये तळून घ्यायचं. अतिशय क्रिस्पी आणि छान असे पापड झालेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you.